फळ्यावर बघा, मी काही गोल काढलेले आहेत, हा, आणि त्याच्यामध्ये जे, एच आणि आय काढलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना ABCD येते, मला माहिती आहे, पण A to Z सव्वीस जी अक्षरं आहेत ती तुम्हाला व्यवस्थित माहिती आहेत का? त्याची नावं तुम्हाला माहीत आहेत का? त्याचा आकार तुम्हाला समजतो का? हे पाहण्यासाठी आपण आता हा खेळ घेणार आहोत. याला A to Zचा उपक्रम असं म्हटलं तरी चालेल. आता करायचंय काय, तुमच्यापैकी एक एक जण येणार आणि या गोलामध्ये किंवा वर्तुळामध्ये उरलेली अक्षरं टाकणार आहे. काय टाकणार आहे? आता मी एच लिहिलंय तर परत कुणीही एच लिहिणार आय लिहिणार, जे, जे लिहिणार, ही सोडून बाकीची अक्षरे तुम्ही टाकणार आहात.
नाही. नाही. नाही.
आणि असं करून आपल्याला संपूर्ण A to Z अक्षर मालिका तयार करायची आहे. तयार? चला, पहिलं कोण येतंय? ये. बघा आता सादिया कोणतं अक्षर लिहितीये. मोठं अक्षर काढायचं हा, दाबून ली जरा. ओके, चला के झाला. आता पुढे कोण येतंय? आपण खडू बदलूया. चला आता येणार आहे ओवी. हा के मी थोडा डार्क करते. हा के बघा आता के झाले. आता काय येईल? तिला काय लिहायचंय बघू आपण. काय लिहिलंय रे तिने? यस नाही म्हणायचं, S. S. Okay, next. Yes you, पटपट पटपट यायचंय. हा, झेड. व्हेरी गुड. मोठ्याने म्हणा. आणि आता तुम्ही म्हणायचे, मी नाही सांगणार. हा, श्रद्धा. काय लिहिलं रे हिने? ए लिहिलंय. Very good. Ganesh. काय लिहिलंय हिने? B. Very good. Piyush, इकडून ये असा. बघू आता पियुष काय लिहितोय. एकही अक्षर रिपीट नाही झालं पाहिजे. कोणतं अक्षर रिपीट झालंय का लक्ष द्या. गुड. काय लिहिलं रे हिने? डी. छान. चला आता कोण येतंय? आराध्या. प्राजक्ता. प्राजक्ताचा पीच लिहिलंय तिने, बरोबर का? चलो नेक्स्ट. अरे वा, मुबशराचा एम. काय म्हणायचं? एम.
टी टी आलाय का रे कुठे? नाही. Very good. Aaradhya. Y बरोबर का? वायच आहे ना हा? व्यवस्थित लिहा. काय लिहिलं अनिरुद्धने? सी. एन. काय लिहिलं याने? एन. चलो नेक्स्ट. काय लिहिलं सांगा? एल. जी. काय लिहिलं ह्याने? जी. चलो नेक्स्ट. बघा, जसं जसं अक्षरे वाढत जातील तस तसं तुम्हाला लक्ष द्यावं लागेल कुठलं अक्षर राहिले. डबल रिपीट अक्षर करायचं नाही. व्ही. क्यू. बघा, क्यू रिपीट नाही ना? बाबू. गुड. काय लिहिलंय ने? एक्स. चला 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 पटपट. काय लिहिलंय? यू लिहिलंय तिने. थोडासा आलाय पण ठीक आहे, यू. चला आता काय राहिलंय बघा, तयारीत राहा सगळे. गुड. काय लिहिलं रे याने? ई लिहिला. छान. नेक्स्ट. Very good. चलो आलिया. बी बरोबर आहे का रे? बी रिपीट झालाय, त्याच्यामुळे बी रॉंग. चला नेक्स्ट. पुसू हा, ह्याला पुसूया आपण. नेक्स्ट काय राहिलंय बघा. काय राहिलंय? एफ झालाय डबल. गुड. चलो नेक्स्ट. कुठलं येणार? काय राहिलंय बघू आता. सोनालीने काय शोधून काढले? शेवटचं अक्षर आहे ना?
W.
Good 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 good. बघा, सगळी एबीसीडी आपली कंप्लीट झाली. कुठलंच अक्षर राहिलेलं? बर, आता काय करायचं? तुम्ही प्रत्येकाने प्रत्येक अक्षरापासून एक शब्द तयार करून मला दाखवायचंय. दाखवणार ना? ओके.